Bhadgaon तालुक्यातील कजगावात एकाच रात्री चार घरफोड्या करत चोरट्यांनी पोलिसांना आव्हान दिले आहे. या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये घबराट पसरली आहे. घटनास्थळी पोलीस निरीक्षक महेश शर्मा यांनी भेट देऊन पाहणी केली असता अज्ञात चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. स्वामी समर्थ परिसर शंकर नगर या भागात दिनांक अठरा ऑगस्ट रोजीच्या मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी चार घरे फोडत एका घरातून पंधरा ते वीस हजारांचा ऐवज लांबविला, तर इतर ठिकाणी खाली हाताने परतावे लागले. स्वामी समर्थ परिसरातील रहिवासी यशवंत उत्तम मोरे यांच्या घराचा कडी कोयंडा तोडत घरातील कपाट उघडून त्यातील पंधरा ते वीस हजारांचा ऐवज चोरट्यांनी लांबविला. सागर दाभाडे यांचे बंद घर फोडत घरातील कपाटातील सामान अस्ताव्यस्त फेकून दिले, मात्र हाती काही न लागल्याने आपला मोर्चा शंकर नगरकडे वळविला. या ठिकाणी अजय सिंग पाटील यांचे घर फोडले, तेथून स्टेशन रोडवरील वर्धमान चोरडिया यांचे घर गाठले, मात्र पावसामुळे दरवाजे फुगल्याने त्यांना उघडता आले नाही. या घटनेचा पुढील तपास भडगाव पोलीस करीत असल्याची माहिती आज दिनांक एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता हाती आली आहे.
नमस्कार, मी यशवंत उत्तम मोरे, राहणार कजगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. काल रात्री माझ्या घरात चोरी झाली. मी काही कामानिमित्त बाहेरगावी गेलेला असल्यामुळे माझं घर दोन दिवस बंद होतं. तर चोरांनी रात्री माझं घर फोडून माझ्या घरातून पंचवीस ते तीस हजार रुपयेपर्यंत चोरी झालेली आहे. पंचवीस तीस हजारचा काही एवढा विषय नाही, पण कजगावमध्ये सातक चोऱ्या होतच राहतात. काही ना काही कुठे ना कुठे घरफोडी वगैरे चालूच असतात. डिपार्टमेंट याच्याकडे बिलकुल लक्ष देत नाही. रात्री पेट्रोलिंगला कोणी राहत नाही, दिवसाही गेलं तरी हवालदार कोणी राहत नाही. आता माझ्या घरात रात्री चोरी झाली, सकाळी नऊ वाजेपासून पोलीस पाटील फोटो काढून घेऊन गेलेले आहेत. अजूनपर्यंत डिपार्टमेंटचा कोणीही माणूस आला नाही. तर पोलीस प्रशासन करत काय आहे? कजगावमध्ये ह्या गोष्टी सतत चालूच असतात. दोन चार दिवसांनी, आठ दिवसांनी ह्या कायम घडत असतात. कजगाव छोटंसं गाव नाही आहे, एक मोठं गाव आहे, आज तालुक्याचं गाव आहे, तरी कजगावमध्ये कोणाचंही लक्ष नसतं. जो येतो तो जातो, जो येतो तो जातो, कोणी काही करायचं नाही म्हणतो. डिपार्टमेंट बिलकुल लक्ष देत नाही, रात्री बी नाही, दिवसाही बी नाही. स्टेशनला कधी जाव कोणीच दिसत नाही. त्याच्यावर मला पोलीस स्टेशनला एकच विनंती आहे की यांनी काहीतरी कारवाई करावी आणि तर सतत हवालदार किंवा पोलीस पाटील यांना काहीतरी नियम लावावे.
कायमस्वरूपी पोलीस.
कायमस्वरूपी तर स्थानिक हवालदार वगैरे असावे, इथं कोणीच राहत नाही. एवढीच माझी डिपार्टमेंटला विनंती आहे.
आपल्याकडे पेट्रोलिंग होत नाही का इकडे?
आपल्याकडे पेट्रोलिंग होत नाही.
अच्छा.
मी स्वामी समर्थ केंद्राच्या एरियात राहतो. इतका मोठा एरिया आहे इकडे, पण इथं कधी पेट्रोलिंगची गाडी वगैरे काही येत नाही. गाडी जर आली बी तर दोन चार आठ दिवसांनी तर सरळ स्टेशन रस्त्याला जाते, स्टेशन रस्त्यावरून डायरेक्ट बस स्टँडला जाते. बाकी कोणाकडेच काही लक्ष नाही. या अगोदर पण कजगावमध्ये पाच सात वेळेस चोऱ्या झाल्या, त्यांचा उल्लेख तपास अजूनपर्यंत लागलेला नाही आहे. आणि चोऱ्या होतात केव्हा होतात? घरचा माणूस कुठं बाहेर गावी गेल्या तरच. जे लोक घरात राहतात त्यांच्या घरात कधीच चोरी होत नाही. मग यांना कळतं कसं काय की हा माणूस घरी नाही म्हणून? हे प्रत्येक वेळेस होऊन गेलेलं आहे. दोन तीन वेळेस चोऱ्या झाल्या आणि जास्त प्रॉब्लेम आम्हाला लाईटीमुळे येतोय. लाईट नसल्यामुळे चोऱ्या होत आहे. दोन दोन तीन तीन दिवसापासून लाईट नाही रात्र रात्रभर, त्याच्यामुळे एवढा प्रॉब्लेम येतोय.
फोन लावला तर एम एस सी बीवाले फोन उचलत नाही, लाईट चालू होत नाही लवकर. हा खूप मोठा विषय आहे. त्याच्यामुळे चोरांना संधी भेटते चोऱ्या करायला. त्याच्यामुळे ते अशी घरं फोडायची. फोन उचलत नाही, फोन स्विच ऑफ करून ठेवता. मग त्यांचे फोन चालू झाले का येते लाईट, ते करता येते करता येत, अशा कारणातून लाईट पण प्रॉब्लेम येतोय आम्हाला.
फॉल्टी.
माझं एक प्रशासनाला एकच विनंती आहे किंवा त्यांनी काहीतरी लक्ष द्यावे आणि चोर तर काही सापडतच नाही तरी काहीतरी प्रयत्न करून, मागच्या दोन महिन्यापूर्वी पण चोऱ्या झालेल्या आहेत, त्यांचा अजूनपर्यंत काही छेडा लागलेला नाही आहे.
आम्हाला नाही.
तर हे सतत चालूच असतं. त्यासाठी डिपार्टमेंटला पण विनंती आहे किंवा त्यांनी काहीतरी पाऊल उचलावे आणि लवकरात लवकर निर्णय लावा काय तर.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.